Good morning student, welcome to my channel ICIC coaching क्लासेसमध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे, त्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. आजच्या सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, तू कोणासोबत जाणार आहेस? तू कोणासोबत जाणार आहेस? तू कोणासोबत जाणार आहेस? Question mark. Who are you going with you? Who are you going with you? Who are you going with? Question mark. Who are you going with? तू कोणासोबत जाणार आहेस? नंबर 2, तो कधी जाणार आहे? तो कधी जाणार आहे? तो कधी जाणार आहे? तो कधी जाणार आहे? When is he go? When is he going? When is he going? When is he going? तो कधी जाणार आहे? नंबर 3, ती कोणाला भेटणार आहे? ती कोणाला भेटणार आहे? ती कोणाला भेटणार आहे? Who is she meeting? Who is she meeting? Who is she meeting? Who is she meeting? ती कोणाला भेटणार आहे? नंबर 4, आपण बोलू शकतो का? आपण बोलू शकतो का? आपण बोलू शकतो का? Can we talk? Can we talk? Can we talk? Can we talk? आपण बोलू शकतो का? नंबर 5, तुला काय हवं आहे?
तुला काय हवं आहे? तुला काय हवं आहे? What do you want? What do you want? What do you want? What do you want? तुला काय हवं आहे? नंबर 6. तो कुठे राहतो? तो कुठे राहतो? तो कुठे राहतो? तो कुठे राहतो? Where does he live? Where does he live? Where does he live? तो कुठे राहतो? नंबर 7. तो काय बोलत आहे? तो काय बोलत आहे? Question mark. तो काय बोलत आहे? What is he saying? What is he saying? तो काय बोलत आहे? तू काय खाल्लं? तू काय खाल्लं? तू काय खाल्लं? What did you eat? What did you eat? What did you eat? तू काय खाल्लं? नंबर 9. ती कुठे जाणार आहे? ती कुठे जाणार आहे? ती कुठे जाणार आहे? Where is she going? Where is she going? Where is she going? ती कुठे जाणार आहे? ती कधी येणार आहे? ती कधी येणार आहे? ती कधी येणार आहे? When is she coming? When is she coming? ती कधी येणार आहे? When is she coming? ती कधी येणार आहे? या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला लाईक करा. नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.